नमस्कार, Rekha's Cookingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण मेथीचेलाडू बनवणार आहोत. तर आपण 100 ग्राम मेथी आहे ती छान अशी भाजून घ्यायची. मेथी छान भाजली की त्याला आपण मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर थोडीशी मेथी छान भाजून घ्यायची, थोडा कलर चेंज झाला पाहिजे. तर मेथी छान भाजून झाले, आता थंड करून आपण त्याची मिक्सरमधून पावडर करून घेऊ. आणि ती पावडर आता आपण तुपामध्ये भिजत घालणार आहे. एक दिवस तुपामध्ये भिजत घालायची. आणि मेथीच्या लाडूला लागणारी सर्व सामग्री अशी अशी आहे ती बघून घेऊ. सर्वप्रथम गव्हाचं पीठ घेतलेलं आहे अर्धा किलो. त्याच्यानंतर आपण खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, एक वाटी बेसन घेतलेलं आहे, मगजचं बी आहे 50 ग्राम, भोपळ्याचं बी आहे 50 ग्राम, अळीव आहेत 25 ग्राम, 1 किलो गूळ आहे, डिंक घेतलेला आहे, काजू आहेत, अक्रोट आहेत, जवस घेतलेले आहेत, पिस्ता घेतलेला आहे, सुंठ पावडर आहे, खारीक पावडर आहे, काळी मिरी आहे, मनुके आहेत, बदाम आहे, वेलची पावडर आहे आणि आपली मेथीची पावडर जी तुपामध्ये भिजत घातली होती ती घेतलेली आहे. त्यासोबत आपण 50 ग्राम मखानेसुद्धा घेतलेले आहेत, ती सुद्धा आपल्या शरीराला खूप खूप फायदेशीर असतं. तर सर्व वस्तू आता आपण जिन्नस भाजून घ्यायचे आहेत. तर सर्वप्रथम आपण जवसच भाजायला घेऊ. 2 ते 3 मिनटं जवस छान भाजून घ्यायचे. जवस छान तडतडस तोपर्यंत आपल्याला भाजायचे आहेत. तर छान असे जवस भाजून आपण त्याला एका ताटात घेऊया. तर बघू शकता कसे उडायला लागलेत, म्हणजे छान असे भाजून आपले जवस रेडी झालेले आहेत. जवस आपल्या केसासाठी, स्किनसाठी खूप उपयोगी वस्तू आहे. आता त्याच्यानंतर आपण हळीव भाजून घेऊ. जवस एका ताटामध्ये थंड व्हायला ठेवल्यात. हळीव पण छान भाजून घ्यायची. तर कशी छान अशी भाजते बघितलं ना, तिलासुद्धा एका ताटात काढून घेऊ. छान भाजून रेडी झाले, जास्त करपवायची नाही आपल्याला. तीसुद्धा आपण एका जवसाच्याच ताटात एका साईडला काढून घेणार आहे. आता काळी मिरी घेतली, 1 चमचा काळी मिरी घेतली, ती सुद्धा छान भाजून घ्यायची. जेवढ्या ड्राय वस्तू आहेत ना तेवढ्या सर्व आधी भाजून घ्यायच्या आणि डिंक तेन वगैरे सर्व नंतर भाजायचे. सर्व बिया तेन सर्व आपण ड्राय भाजून घ्यायचं आहे आधी.
छान भाजून झाले, तीसुद्धा आपण एका ताटात काढून घ्यायचं आहे. जास्त करपवायचं नाही, फक्त गरम होईस्तोपर्यंत भाजायचं आहे. तर तीसुद्धा आता आपण एका ताटात काढून घेऊ. छान गरम झालेले आहेत. त्याच्यानंतर मगजच्या बिया आहेत त्या पण भाजून घेऊ. ती पण भाजायला जास्त उशीर लागणार नाही, कारण आपले कढई गरम आहे. लाडू काय आपले 10-15 मिनिटात बनणारी वस्तू नसते, त्याला सर्व वस्तू छान भाजाव्या लागतात, थंड कराव्या लागतात, नंतर त्याची पावडर करावी लागते. तर कमीत कमी एक दिवस तरी जातो. तर सर्व जिन्नस आपण असेच भाजून घ्यायचेत, जेवढे ड्राय आहेत तेवढे, काजू बदाम सर्व. आणि पावडर करताना जास्त बारीक पावडर नाही करायची, नुसतं मिक्सर चालू करायचा बंद करायचा, शेंगदाण्याच्या कुटावाने आपल्याला पावडर करायची. तर आता आपण तूप टाकायचंच नाही कशात, बिना तूप टाकता सर्व जिन्नस भाजून घ्यायचे आहेत. तर बदामसुद्धा छान असा भाजून झालेला आहे. त्यातच अक्रोट पण आहेत, ती पण टाकून घेऊ. ती सुद्धा छान भाजून घ्यायचे, काजू भाजून घ्यायचे. तर भाजायलाच आपल्याला कमीत कमी 20 ते 25 मिनटं भाजायला लागतात. सर्व छान त्याचं मॉइश्चर असतं ना, ते निघून गेलं पाहिजे. म्हणजे काय होतं, आपले लाडू 15 ते 20 दिवस छान टिकतात. काजू पण भाजून झाल्यात. आता त्याच कढईमध्ये आपण पिस्ता घेतलेले आहेत, ते सुद्धा भाजून घेऊ. कुठल्याही वस्तू आपल्याला करपवायच्या नाहीत, फक्त गवळ्या गवळ्या भाजून घ्यायच्या. थोडासा व्हिडिओ जास्त झाला आहे, मोठा झालेला आहे, कारण लाडू म्हटलं तर सामग्री पण भरपूर येतात, तर ते सर्व भाजायचे. म्हणजे आता त्यातच मखाने पण भाजून घेऊ. कोण कोण तूप टाकून सुद्धा भाजतं, पण काय तूप टाकून भाजलं का नाही मग ते मिक्सरमध्ये सगळं चिकटून जातं. असं ड्राय भाजायचं, नंतर त्याला आपल्याला जेवढं हवं तेवढं नंतर तुम्ही तूप गरम करून टाकू शकता. तर मिक्सरमध्ये छान अशी पावडर बनते. मखाने पण काढून घेऊ.
त्याच कढईमध्ये आपण थोडीशी कढई साफ करून आपण किस केला होता तो टाकून घेऊ आणि तो भाजून घ्यायचा. 400 ग्राम खोबरं घेतलं होतं, त्याचा एवढा किस झालेला आहे. आणि खोबऱ्यात स्वतःचं ऑइल असतं म्हणून आपल्याला त्याला काही जास्त भाजायचं नाही. छान भाजून रेडी झाले ती काढून घेऊ. असं करून आपण सर्व खोबरं भाजून घ्यायचं आहे. म्हणजे काय करायचं, आपल्याला त्याला मिक्सरमधून नाही काढायचे. छान भाजलं का नाही तर ती कडक होतं आणि मग त्याला असं हाताने चुरूनच बारीक करायचं आहे आपल्याला. तर खोबरं पण काढून घेऊ. तर आपण थोडं थोडं करून खोबरं भाजणार आहे, एक संघ नाही. त्यातच खारीक पावडर आहे, 50 ग्राम खारीक पावडर घेतले, ती पण असेच भाजून घ्यायची बिना तूप टाकता. बाजारात रेडीमेड अशी आपल्याला खारीक पावडरसुद्धा भेटते. आपल्याला तशी नसेल जमत तर आपण खलबत्त्यावरती बारीक करू शकतो. तर छान भाजून रेडी झाले. आता आपण तळायच्या वस्तू आहेत डिंक तेन ते सर्व तळून घेऊ. त्याच्यासाठी तूप टाकलेलं आहे. तर सर्वप्रथम गव्हाचं पीठच भाजून घेऊया, कारण डिंक तळून राहिल्यानंतर राहील ना तूप, त्याच्यात आपण गूळ पागळून घेऊ. आता आपल्याला गव्हाचं पीठ कमीत कमी 8 ते 10 मिनटं एकदम कमी गॅस करायचा, कमी गॅसवर भाजायचे. छान त्याचा कलर चेंज झाला पाहिजे, म्हणजे छान भाजलं गेलं पाहिजे. तर बघू शकता कसा कलर होता, कसा झाला, किती छान भाजले, लाल लाल आहे त्याचा कलर. आता त्याच कढईमध्ये बेसन पण भाजून घ्यायचे. बेसनचा पण थोडासा कलर चेंज झाला पाहिजे. तर थोड्याशा गुठळ्या आहेत त्या मोडून घेऊ आपण, तूप टाकल्यामुळे गुठळ्या झाल्या होत्या, आणि छान भाजून घेऊ. तर बेसनमध्ये प्रोटीनची मात्रा खूप जास्त असते आणि ती आपल्यासाठी खूप छान असतं. तर आपण 1 वाटी बेसन घेतले, 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर आपल्याला बेसन नसेल पाहिजे तर आपण त्याला स्किप पण करू शकतो, नाही घातलं तरी चालतं. आता बेसनसुद्धा छान भाजून रेडी झाले, बघू शकता त्याचा कलर चेंज झालेला आहे. तीसुद्धा आपण एका ताटात काढून घेऊ.
आता आपण मेथी भिजत घातली होती तुपात, ती सुद्धा भाजून घेऊ. एक दिवस अगोदर मेथी भाजून छान व्यवस्थित तिची पावडर केली आणि त्याला तुपामध्ये भिजत घातली. त्याच्यामुळे काय होतं तर मेथीचे लाडू थोडेसे कमी कडू लागतात. आता छान भाजून घ्यायची. तर मेथी पण भाजून झाले. आता सर्व आपले ड्रायफ्रूट भाजले होते ते सर्व थंड झालेले आहेत. आपण मिक्सरमधून सर्व बारीक करून घेऊ. तर सर्वप्रथम जवसच बारीक करून घ्यायचेत. बाकीचे सर्व जिन्नस थोडं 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 करून आपण एकत्र करू. वाटून वाटून सर्व जिन्नस एकत्र करून घ्यायचे आहेत. सर्व ड्रायफ्रूट, काजू, बदाम, पिस्ता, मखाने सर्व छान भाजून आपण त्याची पावडर करून घेतलेली आहे आणि ते सर्व एकजीव करून घ्यायचे. सर्व जिन्नस एकजीव केल्यानंतरच गूळ टाकायचा, नाहीतर काय होतं कुठं मेथीच जास्त लागते तर कुठं खारीक आणि बदामच जास्त लागतात. म्हणून सर्व भाजून त्याची पावडर करून आता बघू शकता खोबऱ्याचा किस घेतला आहे. बस असं हातानेच बारीक करायचं, त्याला काय आपल्याला मिक्सरमधून नाही काढायचं आहे. आणि छान बारीकसुद्धा होतं आहे. आपल्याला त्याची पेस्ट नाही करायची, असं दाताखाली खोबरं आलं पाहिजे त्या हिशोबाने खोबरं बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. तर ती पण त्या मिक्सरमध्येच टाकून घेऊ. आता सर्व एका चमच्याने मिक्स करून घेऊ. सुंठ पावडर आहे, एक मोठा चमचा सुंठ पावडर, एक मोठा चमचा एलची पावडर घेतलेली आहे. आता सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे, म्हणजे असं नाही लागणार की कुठं खारीकच लागते कुठं बदामच लागतो, असं काय होणार नाही. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि नंतर मग आपले त्यात मेथी पावडर जी भाजून घेतली ती टाकून घेऊ. तर छान असं मिक्स करून घेऊ आधी. तर छान व्यवस्थित मिक्स झालेले. आता जी मेथी आपण भाजून ठेवली होती ती पण त्याच्यावर टाकून घेऊ आणि तिला पण आत्ताच मिक्स करायची, म्हणजे ती कुठं नुसती मेथी मेथी लागते, कुठं काजू बदाम लागतो असं नाही होणार. छान असे मिक्स होऊन जाईल मेथी. आणि नंतरच आपण त्याच्यामध्ये लास्टमध्ये गुळाचं पाक करून टाकायचं आहे. पाक पण नाही करायचं आहे, फक्त गुळ पागळायचा आहे आणि तो टाकायचा आहे. छान मिक्स झाले आता.
आता खसखस राहिली शेवटची, ती वरूनच टाकायची, म्हणजे ती छान अशी दाताखाली आली ना तर खूप छान लाडू लागतात. तर 50 ग्राम खसखस घेतली, ती पण छान भाजून घेऊ. एक खसखसीमुळंच आपल्या लाडूची चव खूप वाढते. जेव्हा दाताखाली खसखस येते तेव्हा म्हणायचं खरं लाडू. आता ती पण आपण छान असं मिक्स केलेल्या मिश्रणमध्ये टाकून घेऊ आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ, कारण एकदा गूळ टाकला का नाही नंतर सर्व वस्तू छान अशा मिक्स होत नाहीत, म्हणून गूळ टाकायच्या आधी सर्व वस्तू मिक्स करून घ्यायच्या. आता तूप टाकू आपण. तूप छान पागळला. आता आपलं लास्ट काम म्हणजे डिंक तळायचं राहिलं आहे. आता डिंक तळून घेऊ छान व्यवस्थित आणि त्याच्यातनं राहिलेल्या तुपात आपल्याला गूळ पागळून घ्यायचं आहे. आणि डिंक काय आपण मिक्सरमध्ये बारीक नाही करायचा, सर्व डिंक तळून घ्यायचं आणि चपाती भाजतो का नाही त्याच्याने त्याला बारीक करून घ्यायचं, किंवा आपल्याकडं पावभाजी मिक्सर असेल त्याच्याने पण बारीक करून घेऊ शकतो. फक्त डिंक छान भाजलेला पाहिजे. आणि माहिती आहे डिंक आपल्या हाडांसाठी किती जरुरी आहे आणि थंडीमध्ये तर असे लाडू खाल्लेच पाहिजेत. तर सर्व डिंक छान भाजून घेणार आहे आणि तूप गरम असल्यामुळे डिंक छान असा फुलतो. आणि जर तो कच्चा राहिला का नाही तर तो दाताखाली अडकला ना तर दाताला चिकटून जातो. तर डिंक तळून झाला आहे बघू शकता. आता आपण मिक्सरमध्ये नाही काढणार आहे, असंच त्याला बारीक करणार आहे. जेवढं होईल तेवढंच बारीक करायचे, कारण असा पण डिंक तळलेला छान लागतो दाताखाली आला की. ते छान व्यवस्थित आपण त्याला बारीक करून घेऊ. बारीक झालेले बघू शकता. आता आपण जी मेथी तेन सगळी एकत्र जीव करून ठेवलं होतं परातीमध्ये, त्याच्यात डिंक टाकून घ्यायचं आहे आणि त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात डिंक टाकून घेऊ, छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अजून तूप वापरू शकता. मी तुपाचा वापर खूप कमी केलेला आहे. खसखस टाकून घेतली त्याच्यात. आता ती मिक्स करून घेऊ. त्याच्यानंतर डिंक तळून भाजून ठेवलेला आपण तो पण टाकून घेणार आहे, त्याला पण मिक्स करून घ्यायचा आहे. नुसता तुम्ही एक लाडू खावा, तुम्हाला दिवसभर भूक लागणार नाही, एवढा आपला पौष्टिक लाडू तयार होतो. आता डिंक तळून घेतला होता तो पण टाकून घेऊ.
त्याला पण छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. म्हणजे आता आपले सर्व जिन्नस तळून मिक्स करून झालेले आहेत. आता शेवट राहिला गुळाचा. त्याचा पाक नाही करायचा आहे आपल्याला, फक्त गूळ गरम करायचा, पातळ करून घ्यायचा आणि तो लाडूवर टाकून घ्यायचा आणि लगेच लाडू वळायला घ्यायचे गरम गरममध्ये. आता छान व्यवस्थित मिक्स झाले बघू शकता. तर सगळ्या ड्राय वस्तू आपल्या मिक्स करून झालेल्या आहेत. आता राहिली गुळाची बारी. गूळ छान असा आपण राहिलेल्या तुपामध्ये गूळ टाकून घेऊ. गूळ बारीक करून घेतलेला आहे, अख्खे मोठे खडे नाही आहेत म्हणून जास्त उशीर लागणार नाही. आपण 1 किलो गूळ घेतलेला आहे. छान असा पागळून घ्यायचा आहे आणि लगेच पागळतो, कारण आपण त्याला बारीक बारीक कट करून घेतला आहे चाकूनी. मोठा ढिकळा घेतला तर तो काय लगेच कट पण होत नाही, लगेच बारीक पण म्हणजे असा होत नाही पाक त्याचा. छान असा पाक करून घेतला बघू शकता. त्यातल्या गुठळ्या मोडल्या की समजायचा पाक झाला. आपल्याला काय 1 तारी 2 तारी पाक नाही करायचा आहे, फक्त गुळच पागळून घ्यायचा आहे. तर आता एक पण गुठळी नाही त्याच्यात. आता सर्व लाडूमध्ये टाकून घेऊ पटकन. आता सर्व फटाफट काम असतं. लाडूत टाकायचं आणि लगेच मिक्स करायचं आणि लगेच लाडू वळायला घ्यायचे, नाहीतर काय होईल, परत त्या गुळाचा गोळा तयार होईल. तर गरम आहे तोपर्यंत सर्व जिन्नस त्याच्यात मिक्स करून घ्यायचे. लगेच लगेच हलवायचं, म्हणजे छान असं मिक्स पण होतंय आणि लाडू वळायला एकदम सोपं जातं. तर छान असं मिक्स करून घेतलं आहे आपण. आणि जेव्हा लाडू वळत नसतील ना तेव्हा काय करायचं, थोडंसं तूप घ्यायचं आणि ती गरम गरम तूप टाकायचं आणि लगेच लाडू वळायचे, म्हणजे ती पण वळले जातात. पण सध्या गरम गरममध्येच आपण वळले नाही तर सर्व लाडू छान वळले जातात. तर छान मिक्स झालेलं आहे. आता जास्त वाट बघायची नाही. आता लाडू बनवायला घेऊया. गूळ थंड व्हायच्या आधी आपल्याला लाडू बनवायचे असतात. सगळ्यात मोठं काम म्हणजे हीच असतं, फटाफट लाडू करायला घ्यायचं.
आता एकदा हाताने मिक्स करू आणि लाडू बनवाय घेऊ. बघायचं आहे चटका बसतोय का नाही. तर छान असं आता रेडी झाले आपलं लाडू बनवायला. तर एक एक करून लाडू बनवून घेऊ. कोण तुमच्या सोबत असेल तर त्याला पण घ्या, म्हणजे फटाफट होतील आणि गूळ थंड व्हायचा नाही. पण माझ्यासोबत कोणच नाही म्हणून मला एकटीलाच करायचे. तर चला चालू करूया लाडू वळायला. जेवढे मोठे पाहिजे तेवढे मोठे करा, जेवढे छोटे पाहिजे तेवढे छोटे करा. एकदा बनवून ठेवा आणि छान असा महिनाभर त्याचा स्वाद घ्या. तर चला लाडू बनवून घेऊ. तर छान असा आपल्याला पाहिजे त्या आकाराचा त्या साईजचा बनवून घ्यायचा. तर छान असं बघू शकता ह्या साईजचे बनवून घेतलेत. तर आता सगळं काम फटाफट आहे. आता जेवढे फटाफट होतील तेवढे लवकर लवकर लाडू करून घ्यायचेत, कारण एकदा गूळ थंड झाला तर काय लाडू होणारच नाहीत काही केलं तरी. तर लाडू करून रेडी झालेले आहेत. बघू शकता किचनवर किती पसारा झाला आहे. बघू शकता किती छान असे लाडू वळून घेतलेले आहेत आपण. तर छान असे आपले मेथीचे लाडू रेडी झालेले आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कसा वाटला तुम्हाला मेथीचा लाडू कमेंटमध्ये सांगा.